बेटा, तुझं नाव?
माझं नाव आयुषी सुनील लहाने.
अच्छा, बरं, शाळेच्या ड्रेस कोड मध्ये या ठिकाणी तू आलेली आहे. शिस्त कशी आहे या शाळेची?
शाळेची शिस्त एक नंबर आहे, कारण म्हणजे आम्हाला तिथं सगळी नोंदणी पण असते की कोण बाहेर जातं, कोणी आलं. आणखीन वर्गात आम्हाला 2 मिनिटाच्या आत वर्गात जावं लागतं आणि शिक्षक लोक बी 5 मिनिटाच्या आत येतात आणि पूर्ण शिकवणं स्टार्ट होतं.
बरं, तुम्हाला जर शिक्षा केल्यानंतर, सरांनी शिक्षा केली, केल्यानंतर तुम्ही जर आई वडिलांना जर सांगितली तर काही तुमचं काही तक्रार वगैरे सरांकडे काही येते?
तर तक्रार सर लोकांनी जर शाळेत केली तर मम्मी पप्पा पण असे आहेत की म्हणतात की तुम्ही बिनधास्त मारा.
मित्रांनो, हे आहे कारण की आज ही शाळा अशी झालेली आहे की शिस्तप्रिय शाळा आहे, जेणेकरून आपल्या आईवडिलांचं सुद्धा या ठिकाणी कर्तव्य असते की आपल्या पाल्यांकडे लक्ष देणे आणि पाल्यांचं सुद्धा कर्तव्य असतं की आपल्या आईवडिलांचा आणि गुरुजनांचा आदर करणे हा महत्वाचा आहे. कारण आपण शिक्षण घेतो आणि शिक्षणाचे धडे घेत असताना कशा पद्धतीने घ्यायचे हा सुद्धा महत्वाचा निर्णय हा आपल्यालाच करावा लागेल. कारण जिल्हा परिषदच्या शाळेचे विद्यार्थी आहेत, त्याचा उच्चांक या ठिकाणी त्याचा दर्जा सुधारण्यासाठी हा प्रयत्न आम्ही बातमी बनवण्याच्या पाठीमागे आहे. पण काय वाटतंय तुला, शालेय जीवनामध्ये या ठिकाणी तू प्रवेश आहे तुझा आणि उद्याला ध्येय कोणत्या दिशेने वाटचाल करणार?
म्हणजे मी आता इयत्ता 10वीमध्ये शिकत आहे. म्हणजे 5वी पासून मी या शाळेत आलेली आहे. पहिले मी दुसऱ्या शाळेत होते, मग या शाळेत टाकलं कोरोना नंतर. मग या शाळेत म्हणजे तर दुसरं सेमी इंग्लिश म्हणजे आपण कॉन्व्हेंटमध्ये जातो, CBSE मध्ये जातो, तिथं समजा आता आपलं सर लोकांना मारलं तर जे मम्मी पप्पा सांगतात, मम्मी पप्पा बोलतात की असं मारू नका वगैरे, पण इथं समजून सांगतात.
हो हो.
आणि जे CBSE मध्ये शिकवतात ना, तिथं समजा असं जास्तच लाडी गोड लावतात वगैरे, त्यांचं डोकं लेकर जास्त हे होतात. पण इथं थोडंसं खडसावतात आणि इथं पाया खूप पक्का, म्हणजे पाया चांगला पक्का करतात. माझा आता पाया थोडासा पक्का झालेला आहे, तर आता 10वीत आहे, 10वीत चांगले मार्क पडले तर मग पुढं सर लोकांचीच मदत घेऊन काही ना काही बनायचं.
मित्रांनो, गुरुजनांचा आशीर्वाद आणि गुरुजनांचा डोक्यावरची हात जर असला तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये या ठिकाणी जाऊ शकतो का की, परंतु आपल्याला संयमाची फार आवश्यकता आहे. आपलं मन सुद्धा स्थिर ठेवणं महत्वाचं आहे, कारण ध्येय गाठण्यासाठी डोक्यावर असं म्हणतायत की बर्फाची लादी आणि तोंडामध्ये जर खडी साखर जर ठेवली तर आपण ध्येय चांगल्या पद्धतीने गाठू शकतो. हाच प्रयत्न या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यावर संस्कार रुजवण्याच्या पाठीमागे गुरुजन वर्गांचा दिसतोय. होत आहे सर, आज ही जी शाळा या ठिकाणी विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करते, आपण सुद्धा या ठिकाणी गुरु आहात आणि गुरूंनी विद्यार्थ्यांना कसं ज्ञान द्यावं आणि कशी शिस्त लावावी हा प्रकार या ठिकाणी आम्हाला निर्देशनास आलेला आहे. चांगल्या पद्धतीने शाळा भरते, काय सांगणार?
धन्यवाद. मी घुगे सर.
या शाळेमध्ये मला 4-5 वर्ष झाले आणि आमचे प्राचार्य श्री गाडेकर सर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना कशा प्रकारे शिस्त लावायला पाहिजे, मग शिक्षकांनी सगळी शिस्त लावायला पाहिजे का? तर नाही, की मुलांना आम्ही स्वयंशिस्त लावली. बरं, मुलांना स्वयंशिस्त पाहिजे का? तर त्याचबरोबर आमच्या शिक्षकांना सुद्धा प्राचार्य साहेबांनी एक स्वयंशिस्त कशा प्रकारची असते की मुलं बेल वाजल्याबरोबर 2च मिनिटांमध्ये त्यांनी वर्गामध्ये जायला पाहिजे. बरं, मुलांनीच 2 मिनिटात वर्गामध्ये जायला पाहिजे का? तर नाही, शिक्षकांनी पुन्हा सुद्धा 2च मिनिटात वर्गात गेलं पाहिजे. तर आम्ही शिक्षकांना 3 मिनिटाचा वेळ दिलेला आहे की तुम्ही एका वर्गावरून दुसऱ्या वर्गावर जाण्यासाठी तुम्हाला 3 मिनिटाचा वेळ अवधी आहे. बरं, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना प्राचार्य साहेबांनी आणखीन एक गोष्ट केली की संध्याकाळी शाळा सुटण्याच्या टायमाला एक पसायदान आम्ही या ठिकाणी घेत असतो आणि पसायदानाच्या वेळेस जे कॅप्टन आहेत प्रत्येक वर्गाचे, त्या कॅप्टननं समोर येऊन सांगायचंय की कोणते शिक्षक किती वाजता आणि किती मिनिट उशिरा आले. मग हे जर उशिरा येतात, मग ही स्वयंशिस्त जी लागली गेलेली आहे आम्हाला, आजही जी लावली गेलेली आहे, त्याच्यामुळे आम्हीच आमच्या स्वयंशिस्तीने हे कामं करतो की स्टाफ रूममध्ये आम्ही जास्त वेळ बसत नाही आणि मोबाईलचा वापर हा मोजकाच केला जातो की तेही किंवा दुपारच्या सत्रामध्ये काही विद्यार्थ्यांना आपण टीव्हीवर किंवा जे वर्गामध्ये आम्ही टीव्ही लावलेले आहे त्या टीव्हीवर आपण त्यांना शैक्षणिक विषयानुसार त्या विषयाची कशा प्रकारे माहिती देतो. आपण शिकवलेलं आणि टीव्हीवर पाहिलेलं हे मुलांना चांगल्या प्रकारे अवगत होतं. बऱ्याचशा वेळेस आपण टीव्ही जर पाहिली तर त्याच्यामध्ये रंगीबेरंगी चित्र येतात, ते पाहण्यासाठी विद्यार्थ्यांना करमणूक होते. त्याचमुळे आम्ही जे शैक्षणिक साहित्य वर्गामध्ये लावलेलंच आहे, टीव्हीवरही आम्ही त्यांना त्यांचे जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रमही आम्ही त्यांना दिला जातो आणि ते पाहून विद्यार्थी शिकण्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करतात.
सर, या ठिकाणी शालेय साहित्याच्या वाटपा संदर्भामध्ये काय सांगणार?
शाळा आमची 23 तारखेला उघडली. पहिल्याच दिवशी आम्ही शिवसाहेब माननीय गुलाबरावजी खरात साहेब हे आले होते शाळेमध्ये, त्यांनी या ठिकाणचं वातावरण पाहिलं आणि पहिल्याच दिवशी आम्ही काही विद्यार्थ्यांना त्यांच्या हातून पुस्तकं आणि कपडे, बूट, सॉक्स हे वितरित केलं आणि त्यांचा कार्यक्रम झाल्याबरोबर आम्ही लगेच बाकीचे जे राहिलेले विद्यार्थी आहेत त्या सर्वांना पहिल्याच दिवशी पुस्तकांचं, गणवेशांचं वाटप केलेलं आहे या ठिकाणी.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी डिजिटलच्या धर्तीवर ही शाळा या ठिकाणी आपण एक कार्य करतायत विद्यार्थ्यांना ज्ञान देण्याचं, काय सांगणार आज डिजिटलच्या युगामध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांनी कसं वागावं?
हा, डिजिटल युग आज काळाची गरज आहे की डिजिटल जोपर्यंत आपण स्वतः होत नाही तोपर्यंत विद्यार्थी होणार नाही. डिजिटल काळाची एवढी मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे की आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी डिजिटलच आहे, कॉम्प्युटरचाच वापर केला जातो. आज प्रत्येक ऑफिसमध्ये जर पाहिलं, शाळेमध्ये जर पाहिलं, संगणकाशिवाय पर्याय राहिलेला नाही. मग तो डिजिटल, त्याला प्रत्येक गोष्ट समजली गेली पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट माहीत झाली पाहिजे, त्याच वेळेस विद्यार्थी डिजिटल होईल. पाठीमागून जे चालत आलं आम्ही ते चालवत नाही. आम्ही आमची शाळा संगणीकृत केलेली आहे, डिजिटल केलेली आहे. प्रत्येक वर्गामध्ये आम्ही त्यांना टीव्ही लावलेला आहे आणि तो मुलांनी हँडल केला गेला पाहिजे.
तर सर, या ठिकाणी सीबीएसई पॅटर्नच्या संदर्भात या ठिकाणी मत या ठिकाणी व्यक्त होत आहे.
हो, आजही आपण पाहतो जिल्हा परिषदच्या शाळेकडे मुलांचं पालकांचं लक्ष का कमी आहे? तर CBSE आहे. शासनाने आता सुरुवात केलेली आहे की पहिलीला यावर्षी CBSE pattern राबवलेला आहे. आम्हीही तो अंगीकृत करण्याचा प्रयत्न करणार आहे की आम्ही कशा प्रकारे विद्यार्थ्यांना तिथपर्यंत ज्ञान देण्याचा प्रयत्न पुरेपूर करू आणि CBSE ही झालीच पाहिजे, कारण की पुढे भविष्य काळामध्ये विद्यार्थ्याला CBSEचं फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे आणि CBSE जर असेल तर तो UPSC MPSC competition परीक्षेमध्ये तो चांगल्या प्रकारे अवगत होऊ शकतो.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत सर. कारण की विद्यार्थ्यांनी शिस्तमध्ये कसं राहावं आणि शिस्तीत यामध्ये पालन सुद्धा या ठिकाणी कसं करावं, विद्यार्थ्यांनीच नाही तर शिक्षकांना सुद्धा या ठिकाणी शिस्त लागलेली आहे. मुळातच या ठिकाणी प्राचार्य त्यांचे शिस्तप्रिय आहेत, म्हणून ही शिस्तीचं वातावरण या ठिकाणी या शाळेमध्ये दिसतंय. मित्रांनो, आज आपण बघतोय की भरकटलेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी तरुण तरुणी दिसत आहेत, त्याच्यानंतर विद्यार्थी वर्ग दिसतोय, परंतु कुठेतरी या ठिकाणी आपलं सुद्धा कर्तव्य असतं त्याला शिस्तीमध्ये राहणं, शिस्तीचं पालन करणं, म्हणून आज या ठिकाणी शिस्तप्रिय शाळा म्हणून ही ओळखल्या जाते. तुझं नाव काय बेटा?
माझे नाव ऋषिकेश कैलास घाटोळकर.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातोस?
9वी.
नवव्या वर्गाला. बरं, कोणते शिक्षक आहे तुला?
घुगे सर.
घुगे सर. बरं, कसे शिकवतायत रे बेटा?
खूप छान शिकवतात. त्यांचा विषय आमच्यावर मॅथ आहे व ते मॅथ खूप छान छान शिकवतात.
अच्छा, बरं, तुला काय बनण्याची इच्छा आहे उद्याला?
मला पोलीस बनण्याची इच्छा आहे.
मित्रांनो, माझ्या हाईटाला हाईट आहे आणि त्याला पोलीस बनायची इच्छा आहे. का बनायची आहे की कुठेतरी त्याला जनतेची सेवा करायची आहे आणि जनतेला शिस्त लावायची आहे. कारण या शाळेचा शिस्त कशी अशी आहे की शिस्ती असल्यामुळेच या ठिकाणी तो पोलीस बनणार आहे. ताई, आपलं नाव?
माझं नाव कुमारी सुनैना गुरुदास नेवारे.
अच्छा, बरं ताई, आज इथे शालेय शिक्षणाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे, शैक्षणिक सत्राला, आणि इथे या ठिकाणी मुलींची संख्या खूप दिसते. मुलींच्या संरक्षणासाठी काय उपाययोजना या ठिकाणी केल्या जातात?
आम्ही त्यांच्या वैयक्तिक स्वच्छतेवर जास्त भर देत आहे. त्यामुळे त्यांना आम्ही दर महिन्याला 3 सॅनिटरी नॅपकिन त्यांना देत असतो आणि त्या सॅनिटरी नॅपकिन डिस्ट्रॉय करण्यासाठी सुद्धा आम्ही मशीन लावलेले आहेत वॉशरूममध्ये. त्यामुळे आणि 5 वाजेपर्यंत, सकाळी 10 वाजतापासून आल्यानंतर 5 वाजेपर्यंत आम्ही त्यांना बाहेर जाऊ देत नाही विचारल्याशिवाय. आणि जर एखादीला अर्जन्सी असेल तरच आम्ही त्यांना बाहेर पाठवतो.
बरं, त्याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी मुलींनी या ठिकाणी कशा पद्धतीनं ध्येय गाठावं आणि कसे पुढे जावं, कारण की मुलींची संख्या या ठिकाणी जास्त नाही परंतु कमी या ठिकाणी घटताना दिसते, कारण की मुलींचा दर हा कमी होताना दिसतोय, मुलांचा वाढताना दिसतोय, परंतु या ठिकाणी मुलींनी आपल्या संरक्षणासाठी या ठिकाणी कसं आत्मनिर्भर या ठिकाणी राहावं?
स्त्री भ्रूण हत्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या आहेत आणि त्यासाठी मला असं वाटते की प्रत्येक मुलींनी ठामपणे सांगता आलं पाहिजे त्यांच्या घरी लग्न झाल्यानंतर की मुलगी होण्यासाठी मी एकटी जबाबदार नाही आहे, त्यासाठी दोघं जबाबदार आहे. सर्वस्वी काय मुलींनाच त्या ठिकाणी जबाबदार ठरलं जातं. सासू सासरे त्यांच्यावर त्रास देतात किंवा आणखीन काही होतं, तर त्यासाठी मुलींनी ठामपणे त्यांना सांगता आलं पाहिजे. विज्ञान त्यासाठीच आम्ही शिकवतो त्यांना पूर्ण. ज्यावेळेस त्या ठामपणे सांगू शकतील असे की आम्ही एकटीच त्यासाठी जबाबदार नाही आहे स्त्री भ्रूण हत्येसाठी, त्यावेळेसच खरोखर त्या विज्ञान शिकल्या असं मला वाटतं. आणि त्यांना आम्ही ते सुद्धा सांगतो की गुड टच आणि बॅड टच म्हणजे कुणी जर चांगल्या भावनेने त्यांना स्पर्श केल्यानंतर तो कसा असतो आणि वेगळ्या पद्धतीने कसा स्पर्श केला जातो, तर ते चांगल्या सवयी लागाव्या यासाठी आणि त्यांच्या वैयक्तिक सुरक्षिततेसाठी आम्ही ते सुद्धा त्यांना सांगत असतो.
मित्रांनो, सर्वांग सुंदर शाळा आणि शिस्तप्रिय शाळेमध्ये असे संस्कार या ठिकाणी रुजवले जाते. मंगरूळ नवघरेच्या शाळेला भेट देत असताना त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतोय. बेटा, तुझं नाव?
माझं नाव वृषाली श्याम गायकवाड.
अच्छा, बरं, किती वर्गाला जातेस?
मी इयत्ता 10वीमध्ये जाते.
अच्छा, बरं, सर कसे शिकवतायत? आज या ठिकाणी शैक्षणिक सत्राला सुरुवात झालेली आहे.
आमचे सर आम्हाला खूप छान शिकवतात, मराठी, इंग्लिश स्वतः शिकवतात.
अच्छा,
मुख्याध्यापक सर स्वतः शिकवतात आम्हाला.
मुख्याध्यापक शिकवतात. बरं बरं, तुझा आवडता विषय कोणता आहे?
इंग्रजी.
इंग्रजी. बरं, इंग्रजी विषयामध्ये सर चांगले शिकवतात?
हो.
गाडेकर सर,
गाडेकर सर स्वतः आम्हाला व्याकरण शिकवतात.
ग्रामर वगैरे, व्याकरण सर्वच.
हां, सगळं शिकवतात.
अच्छा, बरं, खेळामध्ये कोणत्या विषयामध्ये आवड आहे तुला?
मला जास्त हायड अँड सीक आवडते.
अच्छा, बरं, मोबाईलचा वापर करते का जास्त तू?
नाही, मी मोबाईल जास्त बघत नाही, फक्त कामापुरता.
बरं, डिजिटलच्या ह्याच्यामध्ये या ठिकाणी मोबाईलवर काही अभ्यास वगैरे देत असतील सर?
सर जास्त करून मोबाईलवर अभ्यास नाही देत, जास्त करून पुस्तकामधला करायचं सांगतात.
पुस्तकातला, पुस्तकी ज्ञान महत्वाचं आहे.
पुस्तक.
बरं, आज या ठिकाणी हे जे आपण तू विद्यार्थी जीवन आपल्यामध्ये या ठिकाणी तू राहते, त्याच्यानंतर खेळते बागडते, परंतु कुठेतरी या ठिकाणी ध्येय गाठला असेल की तुला कुठे जायचंय?
मला MPSC UPSC करायची आहे.
अच्छा, मित्रांनो, हे आहे विद्यार्थ्यांचे स्वप्न असतात, कारण स्पर्धा परीक्षा आहे, स्पर्धेमध्ये या ठिकाणी आपण टिकावं जेणेकरून आपलं ध्येय सुद्धा या ठिकाणी संगणकीय ज्ञान या ठिकाणी आहे, जेणेकरून आपण हळूहळू हळूहळू जर तयार जर झालो तर त्या दिशेची जी वाटचाल आहे ती आपण करू शकतो.